नमस्कार शेतकरी बांधवांनो, कपाशी पिकाच्या लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसानंतर व तणाची अवस्था ही दोन ते चार पानाची असताना आपण गोलवर्गीय तसेच तणवर्गीय म्हणजेच लांब आणि रुंद प्रकारच्या तणाचे नियंत्रण करण्यासाठी कुठल्या तणनाशकाची फवारणी करू शकतो याविषयी थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गोलवर्गीय व तणवर्गीय म्हणजेच लांब आणि रुंद प्रकारच्या तणाचे नियंत्रण करण्यासाठी आपण प्रोथोबिक सोडियम सहा टक्के व त्यासोबत क्युझॉलपॉप येथील चार टक्के घटक असलेली तणनाशकाची फवारणी करू शकता. यामध्ये शेतकरी बांधवांनो, आपण ट्रॅक्टर बँड कंपनीचे मास्टर स्ट्रोक, बायर कंपनीचे घसा, गोदरेज कंपनीचे hitweed मॅक्स किंवा टाटा कंपनीचे केवळ टाटा यापैकी कुठल्याही एका तणनाशकाची फवारणी करू शकता किंवा हे घटक असलेले कुठल्याही कंपनीचे तणनाशक चारशे पन्नास मिली प्रति एकर याप्रमाणे वापर करू शकता. कर दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये या तणनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. याचा वापर करते वेळेस तणाची अवस्था ही दोन ते चार पानाची असणे आवश्यक आहे. तणनाशकाची फवारणी करते वेळेस जमिनीत ओलावा असणे खूप आवश्यक आहे. शक्यतो तणनाशकाची फवारणी करताना आपल्याला फ्लॅट जेट नोझलचा वापर करायचा आहे, कारण याचा फवारा आपला व्ही शेपमध्ये पडत असतो, त्यामुळे आपल्याला तणाचे चांगल्या प्रकारे नियंत्रण भेटते. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला कपाशी पिकात लांब आणि रुंद प्रकारच्या तणाचे नियंत्रण करण्यासाठी यापैकी कुठल्याही एका तणनाशकाचा वापर करायचा आहे. आपला व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.